नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 5 जून 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 754 क्विंटल, कमीत कमी 3961 संत्रे 4037, जास्तीत जास्त 4173 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4101 संत्रे 4104, जास्तीत जास्त 4107 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 9334 क्विंटल, कमीत कमी 3500 संत्रे 4250, जास्तीत जास्त 4368 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 55 क्विंटल, कमीत कमी 3900 संत्रे 4000 रुपये, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.